नमस्कार. राशी भविष्य आढावा आपण पाहत आहोत. कन्या राशी, बौद्धिक राशी कन्या राशी समजली जाते. बुधाची ही राशी आहे. बोलण्यामध्ये हे लोक कोणालाच मागे टाकणार नाही अशी ही कन्या राशी आहे. बुद्धीने विचार करणारी, बुद्धिवादी तर्क लढवणारी ही राशी म्हणजे कन्या राशी आहे. बघा, मेष राशी आणि कन्या राशी ह्या दोन गोष्टी, दोन लोक आहेत, त्यांचा विचार जर केला तर मेष राशी ही ड्रायव्हिंग मध्ये फास्ट जाणारी राशी आहे ही आपण जाणतो. पण कन्येचा विचार आणि वेळेचं परफेक्शन हे इतकं चांगलं असतं की मेष राशीने विचार करायच्या आधीच कन्या राशीचे लोक ड्राईव्ह करून सेफली जाऊ शकतात. तितकी फास्ट विचार करणारी ही बुधाची कन्या राशी समजली जाते. तर एखादी गोष्ट हातात घेतली तर त्याचा शेवटपर्यंत तळ गाठणे बौद्धिक विचारांच्या बाबतीत हे कन्या राशीला चांगल्या पद्धतीने पाहायला मिळते. तर कन्या राशीचा स्वामी आहे बुध. तर बोल बोलण्याच्या विद्येमध्ये, कम्युनिकेशन स्किलमध्ये किंवा प्रकाशन म्हणा किंवा जे काही मीडिया संबंधित काम करणारे लोक आहेत तर त्यांना हा बुध महत्वाचा लाभ देणार आहे. तर ही कन्या राशी तुमची जर असेल तर थोडासा एक संशयी असा त्यांचा स्वभाव आपल्याला पाहायला मिळतो. तर हा थोडासा संशयी स्वभाव जर सोडला तर कन्या राशीचे लोक आयुष्यात निश्चितच काहीतरी अचीव करतातच करतात. त्यानंतर आरोग्याचा विचार करता कन्या राशीचे लोक हे निश्चितच जागरूक आपल्याला पाहायला मिळतात. सडसडीत बांधा किंवा असं पुढं पोट न येणे या गोष्टी कोणाकडे पाहायला मिळतात तर त्या कन्या राशींच्या लोकांकडे आपल्याला पाहायला मिळतात. योग्य आहार, योग्य व्यायाम आणि वेळा पाळणे या गोष्टी कन्या राशीकडे आपल्याला निश्चितच पाहायला मिळतात. बघा, चाळीशीची एखादी व्यक्ती असेल कन्या राशीची तर ती निश्चितच वीस किंवा तीशीची आपल्याला ही पाहायला मिळते. हा एक गुणधर्म कन्या राशीचा निश्चितच वाखाणण्यासारखा आपल्याला पाहायला मिळतो. कन्या राशी जास्त विचार करणारी आहे. प्रत्येक राशीचा एक सद्गुण आहे तर एक दुर्गुण देखील आपल्याला पाहायला मिळतो. जास्त विचार करणारी ही राशी आहे. विचार करून मग यांना रात्री झोप व्यवस्थित येत नाही, कारण बुधाचा अंमल हा पोटावर येतो. त्यामुळे जास्त विचार केल्यानंतर यांची पचनक्रिया ही थोडीशी बिघडलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे पोटाचे विकार म्हणा किंवा ऍसिडिटी, पोटाचे विकार, अल्सर या गोष्टी किंवा कॉन्स्टिपेशन, पोट न साफ होणे या गोष्टी या <coughs> कन्या राशीला आपल्याला निश्चितच पाहायला मिळतात. अशी ही कन्या राशी आहे. यांच्या गुरु मिथुन राशीमध्ये आलेला आहे. तर कन्या राशीच्या लोकांनी निश्चितच आरोग्याच्या दृष्टीने काळजी घेणे हे महत्वाचे आहे. योग्य आहार, व्यायाम ते लोक करतातच, परंतु आणखीन काटेकोरपणे जर खाण्याची स्टाईल त्यांनी पाळली तर निश्चितच रोगापासून दूर राहायला त्यांना मदत मिळणार आहे. यांनी उसने पैसे देणे यावर्षी टाळावे, अन्यथा वसूल करता येणार नाही. शत्रूच्या कपट कारवाया देखील होण्याची शक्यता यावर्षी जास्त दिसत आहे. त्या दृष्टीने कुठलेही व्यवहार करताना कागदपत्रे वाचून जर सह्या केल्या तर निश्चितच त्यांना चांगले लाभ मिळणार आहेत. नवीन व्यवसाय, नवीन उद्योग, नवीन काहीतरी करण्यासाठी कन्या राशींना यावर्षी चांगले योग दिसत आहेत. बँकेत व्यवस्थित पैसे जर जतन करून ठेवले असतील तर निश्चितच फ्युचरची काळजी यांनी करायची गरज नाही. यावर्षी नोकरीत चांग-, चांगल्या संधी मिळणार आहेत, प्रमोशन, बढती मिळणार आहे. लोकांवर कमांड जी काही ठेवायची असते ना, तर ही चांगल्या पद्धतीने या कन्या राशीच्या लोकांना आपल्याला पाहायला मिळते. कन्या राशीचे लोक यात तरबेज असतात, तर तिथे निश्चितच त्यांना चांगले लाभ आहे. त्याचबरोबर प्रेम प्रकरण काही असतील तर तिथे निश्चितच प्रेम प्रकरणाचं विवाहात रूपांतर कधी होईल तर हे या लोकांना या वर्षी समजणार नाही. मेडिकल फील्ड म्हणा किंवा हॉस्पिटल म्हणा किंवा सर्जन असू दे, विदेश संबंधित कामे करणारे लोक असू देत किंवा आर्मी, इन्शुरन्स, गुप्तहेर खाते या सर्व गोष्टीमध्ये आपल्याला या कन्या राशीचे लोक जास्त पाहायला मिळतात. या वर्षीचे ग्रहमान चांगले आहे, नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कर्ज काढून दुसऱ्यांना पैसे उधार मात्र यांनी देऊ नये किंवा असं काहीतरी अफाट साहस करण्याचा यावर्षी प्रयत्न करू नये. कारण काय, तर यावर्षी जर असं केलं तर यांना पैशाची चणचण किंवा तंगी होण्याची शक्यता आहे. कन्या राशीच्या लोकांना ही चंचल राशी आहे, त्यामुळे यांना फिरण्याची, हौसमौज करण्याची आवड ही आपल्याला जास्त पाहायला मिळते. साधारण आठ दहा दिवसांनी कुठे ना कुठेतरी बाहेर जायला यांना आवडतं, पण त्यामध्ये बराच पैसा देखील खर्च होतो. तर हे खर्चाचं बजेट या वर्षी सांभाळून तुम्हाला पुढे जायचं आहे. घरामध्ये काहीतरी मंगल कार्य यावर्षी घडण्याची शक्यता आहे. वास्तूचे योग येतील, नवीन वाहन खरेदी होईल किंवा वास ह्या किंवा नवीन पाहुण्यांचं आगमन देखील या वर्षी होण्याची शक्यता आहे. तर ह्या दृष्टीने कन्या राशीने या सर्व गोष्टी अनुभवास या वर्षी यायला हरकत नाही. कन्या राशीचा स्वामी हा बुध असतो. तर जास्तीत जास्त बुध म्हणजे काय, तर बुध म्हणजे पैसा आहे, बुध म्हणजे धन आहे.
तर त्यासाठी रामरक्षा स्तोत्र किंवा विष्णू सहस्रनाम कन्या राशीच्या लोकांनी वाचलं तर निश्चितच त्यांना आर्थिकदृष्ट्या म्हणा किंवा बाकीच्या सर्व दृष्टीने देखील यावर्षी त्यांना चांगले लाभ मिळण्याची शक्यता आहे. आपल्या उपास्य दैवतेचं उपासना ही निश्चितच त्यांनी करावी.